नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आणि नेहमीप्रमाणे जसं की आपण नवनवीन ठिकाणी जात असतो, अशाच एका नवीन ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणाचं नाव आहे पोखर्णी. आणि पोखर्णी हे गाव आहे परभणी जिल्ह्यामध्ये. आणि ह्या म्हणजे जो रस्ता आहे परभणी गंगाखेड, या परभणी गंगाखेड रोडवरतीच हे महत्त्वाचं असं पोखर्णी गाव आहे. आणि इथे विशेष असं काय आहे तर इथे आहे श्री नरसिंह मंदिर, म्हणजे विष्णूंच्या महाअवतारापैकी किंवा दशावतारापैकी एक असणारं श्री नरसिंह देवतेचं या ठिकाणी सुंदर असं आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि आपण पाहू शकता चित्रफितीमध्ये किती पुरातन अशी या ठिकाणी मूर्ती आहे. या मूर्तीची देखील झीज झाली आहे, म्हणजे याचा कालखंड आपण लक्षात घेऊ शकतो की किती पुरातन असं मंदिर असावं. म्हणूनच एक मुखवटा या मंदिरामध्ये श्री नरसिंह देवतेला लावला जातो, जेणेकरून हा जो गाभारा आहे तो अधिक सुंदर आणि सुशोभित असा दिसेल आणि अतिशय जागरूक आणि प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही दर्शन करण्यासाठी जात असताना तुम्हाला जो कमरेचा बेल्ट आहे किंवा ज्या तत्सम वस्तू आहेत ते तुम्हाला बाहेर काढूनच तुम्हाला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला जातो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा अशा पुरातन असं या ठिकाणी मूर्ती आहेत. आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ते तुम्ही पाहिलं तरी ते देखील अतिशय वेगळ्या अशा प्रकारची नावं आहेत. जसं गावांची काय नावं पाहिली तर रामपुरी, ब्रह्मपुरी, त्याबरोबर महतपुरी असेल, अशा विशेष अशा स्थानांचं या ठिकाणी म्हणजे आजूबाजूचे गाव आहेत त्यांचं नाव आहे. आणि पोखर्णी हे देखील विशेष असं नाव आहे. आणि पाहू शकता तुम्ही चित्रफितीमध्ये कसे जुने असे मूर्त्या या ठिकाणी आढळलेल्या आहेत आणि तेच मंदिराच्या पाठीमागे ठेवलेले आपल्याला आढळल्या. यावरून एक लक्षात येते की हे जुनं आणि पुरातन असं मंदिर असावं. या ठिकाणी मी आलो आला असताना म्हणजे मी सोनपेठ मार्गे आलो, सोनपेठ परभणी या रस्त्यावरनं मी आलो. आणि विशेष असं म्हणजे या ठिकाणी जात असताना मला श्री महाविष्णूंचंच एक दुसरं गाव लागलं, त्याचं नाव शेळगाव होतं, शेळगाव. त्या शेळगावमध्ये देखील महाविष्णूंचं मंदिर आहे. म्हणजे हा जो सारा परिसर आहे तो काहीतरी विशेष आहे, यावर काहीतरी अभ्यास आपल्याला निश्चितच केला पाहिजे. म्हणून नक्कीच आपण या ठिकाणी या दर्शन घ्या. अतिशय पवित्र सुंदर असं या ठिकाणी मंदिर आहे. तुमचं मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. Thank you. Bye bye.